अक्कलकोट तालुक्यात मुसळधार पावसाचा तडाखा, शेतकरी हवालदिल. अक्कलकोट तालुक्यातील किडी परिसरात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पावसाने हाहाकार माजवला आहे. या पावसामुळे शेतातील उभी पिके पूर्णपणे पाण्याखाली गेल्याने शेतकरी उद्ध्वस्त झाले आहेत. शेतकऱ्यांचा संपूर्ण हंगाम पाण्यात वाहून गेला असून त्यांच्यासमोर जगण्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. आता मी काय करायचं, काय पाहिजे, आम्ही कर्जबाजारी झालो असा हंबरडा शेतकरी फोडताना दिसत आहे. नैसर्गिक आपत्तीसमोर असहाय्य झालेला शेतकरी शासनाकडून तातडीने मदतीची मागणी करत आहे. शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याने नुकसान भरपाई व तात्काळ आर्थिक मदत मिळावी अशी मागणी स्थानिकांकडून केली जात आहे. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Akkalkot.
काय करावं, पावसाने सगळं वाट लावून टाकले. सोयाबीन गेलं, उडीद गेलं, सगळं वाहून गेलं, मिरची सहित वाहून गेलं. आता काय खायचं? एवढं खर्च काढलंय, एक रुपयाचं हे झालं नाही, सगळं नुकसान झालंय. पाणीच ना सगळं पार बांधारा गिंधारा सगळं सोडून गेलं इकडं, काहीच राहिलं नाही. कसं करायचं आम्ही? हा, आता काय खायचं काय? आता पूर्ण सोयाबीन, उडीद, मिरच्या सगळं वाहून गेले. हे बघा, हे ऊस कसं हे गेलंय. आता काय करायचं? हा, हे बघा, हे बांधारा, हे हो, इकडे बघा, हे बांधारा पाहिलं का? पूर्ण वाहून गेलं. आता काय करायचं? सगळं पाण्यामध्ये, आम्ही काय खायचं काय?
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.